एक मोठी बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील यांच्या गावामध्ये दगडफेक करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात येणाऱ्या मातोरी या गावामध्ये दगडफेक करण्यात आली आहे. अवघ्या काही वेळापूर्वी शिरूर कासार तालुक्यात येणाऱ्या मातोरी या गावामधील बसस्टँड परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडली आहे. लक्ष्मण हाके यांच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात शिवीगाळ देखील करण्यात आल्याची माहिती आता समोर येते आहे. तर काही लोकांवरती दगडफेक देखील करण्यात आली आहे. यामध्ये डीजेसह दुचाकी आणि काही लोकांना देखील मार लागल्याची माहिती समोर येते आहे. तर दुचाकी वाहनांचं नुकसान झालंय, तर डीजेचं देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर काही लोक किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. या संपूर्ण घटनेनंतर आता या मातोरी गावासह परिसरामध्ये पोलिसांचा तगडासा बंदोबस्त लावण्यात आलाय. तर पोलिसांची राखीव तुकडी देखील गावामध्ये दाखल झाल्याची माहिती समोर येते आहे. या संपूर्ण घटनेनंतर आता परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याची माहिती समोर येते आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यात येणाऱ्या मूळ गावामध्ये मातोरी या गावामध्ये ही संपूर्ण घटना घडली आहे.
कोण रे दगड फेकणारा? समोर ये ना. मराठ्याच्या हो.